किती मोठी आहे ना गर्दी. आम्ही मशाला तरी ना एवढी गर्दी नव्हती, एवढी बेकार गर्दी आहे, चालायला रस्ता नाही. बघा कशी ट्रॅफिक झाले. अजून आम्हाला लय लांब जायचे, लय लांब चालत आलो आम्ही. आता आपल्याला तिकडे खाली जायचे नदीकडे, चला जाऊ तिथे. तर बघा किती गर्दी झाली मासं बघण्यासाठी, बघू शकता देव मासं बघण्यासाठी किती गर्दी झाली बघा.
चला चला चला.
तर हाय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ असा होणार आहे की आपण आज चाललो महाशिवरात्रीला आणि महाशिवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून. आणि चला तर आता जाऊ आपण वाडा येथे तिलसा येथे चाललोय. तर व्हिडिओ तुम्ही असंच कंटिन्यू करा. आता आपण भास्ता इथे आहेत, हे बघू शकता भास्ता डॅम, भास्ता डॅमच्या इथे आहेत. तर आता आपण डायरेक्ट तिलसालाच भेटू आणि पूर्ण तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवतोय. तर व्हिडिओ तुम्ही असंच शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ अजिबात स्किप नका करू. तर चला भेटू आता आपण पुढे. असं आहे गॉगल लावलाय कारण इथे जाम ऊन आहे, उन्हामध्ये डायरेक्ट डोलं बारीक होतं, त्यामुळे गॉगल लावलाय. त्यामुळे चला मग आता आपण निघू. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, तर कंटिन्यू करा व्हिडिओ. आणि जेवढे पण आपला व्हिडिओ बघतात व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला let's go. Finally आपण आलेलो आहे दादा इथे तिलसा इथे. आणि आता आपण आपली बाईक वगैरे तिकडे लावले. खूप गर्दी आहे रस्त्याला या आणि खूप म्हणजे खूप गर्दी आहे. आता तिथे जाऊ आपण, मंदिरामध्ये दर्शन वगैरे घेऊ, पूर्ण दाखवतो तुम्हाला. आणि ही गर्दी बघू शकता. तर कंटिन्यू करा व्हिडिओ. आता जरा पुढे भेटतो. तिलसाची यात्रा बघा, खूप जोरात यात्रा असते आणि गर्दी बिर्दी बघू शकता, खूप गर्दी आहे ही बघा, फुल गर्दी आहे, फुल म्हणजे फुल जोरात गर्दी आहे. चला आता आपण मंदिराकडे जाऊ. ही गर्दी बघू शकता.
नक्की आपण जायचं मंदिर आहे कुठं?
काही असा विषय आहे, आम्ही इकडे फर्स्ट टाइम या यात्रेला आलोय, म्हणजे या महाशिवरात्रीला फर्स्ट टाइम आलोय. आम्ही दुसरीकडे जायचो, पण इकडे एवढी गर्दी आहे ना, खूप गर्दी आहे. असं काय डायरेक्ट मशासारखी गर्दी वाटते. बघा गर्दी, बेकार गर्दी आहे गाईज. चला आता आपण मंदिराकडे जाऊ. स्टॉल्स वगैरे बघू शकता. तर गाईज आता आपण मंदिराजवळ आलोय, म्हणजे इथल्या ब्रिज जवळ आलोय आणि समोरच मंदिर आहे. आणि सगळ्यात जास्त इथं गर्दी होण्याचं कारण म्हणजे ते देवमासे बघायला येतात, जे की देवमासे आहेत ते पाण्यामध्ये. आणि त्यामध्ये एक असा मासा आहे का तो डायरेक्ट त्याचा पूर्ण मधला भाग कट झालेला आहे, तरी पण तो मासा जिवंत आहे, असे आहे. आणि खूप चांगले तर बघायला दाखवतो तुम्हाला पूर्ण, मी जवळून मासे दाखवतो ते पूर्ण देव मासे. तर चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. आता डायरेक्ट आपण माशांच्या इथं जाऊ, दर्शन वगैरे घेऊ. चला कंटिन्यू करा व्हिडिओ. तर बघा किती गर्दी झाली मासं बघण्यासाठी, बघू शकता देव मासं बघण्यासाठी किती गर्दी झाली बघा. इथून काही दिसणार नाही तुम्हाला. चला आता आपण खाली जाऊ आणि समोरच मंदिर आहे, बघू शकता. आणि तिलसेची यात्रा आहे, खूप जोरात यात्रा असते. पब्लिक बघा गाईज, खूप पब्लिक आहे, खूप गर्दी आहे, खूप जोरात यात्रा असते. आणि तिथं खाली मासे आहेत बघा. काही जरा मासं बघायला जाम गर्दी झाली, त्यामुळे काही एंट्री नाही देते तिथून आतमध्ये जवळ जायला, पाण्याजवळ. आणि पाणी पण खोल आहे. तर आपल्याला आता मासं बघायला भेटतं का नाही ते बघूया जाऊन. तेव्हा दिसतात पण इथून तुम्हाला दिसणार नाही. जाम मोठे मासे आहेत आणि माशांचा इतिहासच वेगळाच आहे, म्हणजे डायरेक्ट जबरदस्त मासे आहेत ते. तर चला जाऊ आता आपण खाली जाऊया. गर्दी बघा कशी आहे, आज फुल गर्दी झाली, एकदम जबरदस्त गर्दी आहे. चला तर आता खाली जाऊ आपण आणि बघूया, जसं आपल्याला दाखवलं दर्शन वगैरे घेऊ आणि मग मासे बिसे बघायला जाऊ आपण तिथे. व्हिडिओ कंटिन्यू करा. गर्दी बघा ना गर्दी, आम्ही मशाला तरी ना एवढी गर्दी नव्हती, एवढी बेकार गर्दी आहे, चालायला रस्ता नाही. बघा कशी ट्रॅफिक झाले. अजून आम्हाला लय लांब जायचे, लय लांब चालत आलो आम्ही. तर आता आपल्याला तिकडे खाली जायचे नदीकडे, चला जाऊ तिथे. गर्दी बघा, बेकार गर्दी, कशी कशी गर्दी आहे, कसं काम आहे, बेकार काम आहे. काही चढतात बघा कशी माणसं इकडनं चढतात बघा. एक लाईन तिकडनं येते ना, एक लाईन इकडे डायरेक्ट थांबून राहिली. एवढी बेकार गर्दी आहे, जाम बेकार गर्दी आहे ना रे. चला हळूहळू जाऊ आपण, लेट जाऊ पण थेट जाऊ, डायरेक्ट खाली जाऊ. मग तुम्हाला भेटतो मी, व्हिडिओ कंटिन्यू करा. खाली नदीवर जायचे आपल्याला, तुम्हाला मासं पण दाखवतो, देव मासं दाखवतो तुम्हाला. गर्दी बघा, मी पाठीमागे होतो, खूप गर्दी होती आणि इथे पण तेवढीच गर्दी आहे बघा. आणि खूप स्टॉल्स वगैरे लागले तिथे. चला आपण पुढे जाऊ आता. आणि बघा गर्दी, आणि वरती ब्रिज आहे, ब्रिजवर पण खूप गर्दी आहे. ब्रिजवरून खाली आलो आम्ही आता.
मागच चालला होता त्याला सांग.
हा कशी गर्दी आहे
कुठे रे मागे चालला होता, आम्हाला काम आलाय.
रे, बेकार गाईस, बेकार काम आहे इकडे. इकडे यात्रेला नाही यायला लागणार, इकडे आता आम्ही नाही परत येणार कधी, जाम बेकार गर्दी असते. ये भावा इकडे चला जाऊ आता.
याला पण घे रे, तू पण रे.
चष्मा घेतो मॅचला. मॅचला चष्मा घ्यायला लागेल.
मॅचला चष्मा आहे रे. चला, स्टॉल्स वगैरे खूप लागले ते बघा.
56K subscribe.
हो ना, चला कंटिन्यू करा व्हिडिओ. पुढे जायचे अजून आपल्याला. इकडे जरा मस्तपैकी हे बांधलंय, मंडप बांधलाय जरा बरं आहे. पण उन्हामध्ये ना काहीच आमचा बेकार काम झाला असता आता. चला असो ना काय पटकन आपण मेन मंदिराच्या इथे आलोय, ते आपण मंदिरात आता दर्शन वगैरे घेऊ. आणि बघा लाईन लाईन लागले खूप दर्शन घेण्यासाठी. चला दर्शन वगैरे घेऊ आणि मग खाली जाऊ. दाखवतो तुम्हाला मी पूर्ण. पोलीस वगैरे आहेत. आणि ही बघा पूर्ण यात्रा बघा, खूप गर्दी आहे इकडे. ब्रिजवर पण खूप गर्दी आहे आणि खाली नदीवर पण खूप गर्दी आहे. एवढी गर्दी आहे इकडे, मासे बघायला गर्दी आहे ती. चला आता आपण दर्शन वगैरे घेऊ. दर्शन वगैरे झाल्यानंतर आपण डायरेक्ट मग खाली भेटू नदीवर. व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओ अजिबात स्किप नका करू. दर्शन घेण्यासाठी लाईन.
चला चला चला.
तर बघू शकता फायनली आपण इथं आलोय. इथे ते देवमासे आहेत हे बघा. आणि साईडला सेफ्टी रेलिंग्स लावलेत, कारण की इथे जाऊन नाही देत, कारण की आज खूप पब्लिक आहे, महाशिवरात्री आहे त्यामुळे. तर इथे तुम्ही नंतर कधी पण आले ना तुम्ही डायरेक्ट खाली जाऊ शकता आणि एकदम जवळून मासे बघू शकता. ते माशांना खायला वगैरे टाकू शकता आणि एकदम जवळून जाऊन बघू शकता. हे बघा खूप मोठे मोठे मासे ते, जे की देव मासे म्हणून ओळखले जातात. आणि इथे सर्वात प्रसिद्ध प्रसिद्ध मानणारे हेच मासे आहेत ते, बघू शकता तुम्ही. हे बघा खूप मासे ते. तर आपण आता खाली नाही जाऊ शकत, कारण की ते पोलीस वगैरे येते बघा, कोणालाच खाली जाऊन नाही देत. आणि खूप गर्दी आहे बघा, काहीच खूप गर्दी आहे पूर्ण. तिकडे गर्दी गर्दी दिसेल तुम्हाला. आणि हेच ते मासे जे की बघण्यासाठी येतात इथे. सत्या नाही ते तुम्ही मोठेच का?
चला आता आपले मासे वगैरे बघून झाले, आता तिकडे जरा नदीच्या साईडला जाऊ आपण, नदीवर जाऊ जरा आणि नदीवर दाखवतो मग तुम्हाला. चला आपण नदीवर जाऊ आता. मासे वगैरे आताच बघितले आम्ही आणि खूप मोठे मोठे मासे आहेत जे की सगळे भाविक भक्त इथं मासे बघण्यासाठी खूप गर्दी असते इथे, खूप म्हणजे खूप. आणि हे बघा रेलिंग्स लावले, सेफ्टी रेलिंग्स. तर तिकडे आतमध्ये जाऊन नाही देत, नदीजवळ एकदम पाण्याजवळ जाऊन नाही देत, तर आपण लांबूनच बघितले. तर चला व्यवस्थित बघायला वगैरे भेटले आपल्याला. चला आता तिकडे जाऊ. हो चला तिकडे जाऊ आता आपण. तर मंडळी पूर्ण एक्सप्लोर केला आम्ही इथला एरिया, म्हणजे इथली यात्रा पूर्ण एक्सप्लोर केली आणि दर्शन वगैरे व्यवस्थित झालं मस्तपैकी. आणि नदीवर मस्तपैकी जाम भारी पाणी पण आहे नदीवर, पाय वगैरे धुले, तोंड वगैरे धुलं, जरा फ्रेश झालो मस्तपैकी, आता भारी वाटतंय. आणि आता आपण डायरेक्ट जायला निघू. आणि इथे हॉल वगैरे बघू शकता, बसायला एकदम चांगली सुविधा आहे. इथे बसायला बिसायला एकदम चांगली सुविधा आहे. डायरेक्ट हॉल आहेत मोठे मोठे. तर एकदम मस्त दर्शन वगैरे झालं, गर्दी होती पण दर्शन एकदम फास्ट होतंय. हे बघा हॉल वगैरे. तो चला आता इथून पण आपल्याला बाहेर निघायचे. खूप मोठी यात्रा भरली, खूप म्हणजे खूप गर्दी आहे, प्रचंड गर्दी आहे. असू दे, यात्रा बोलली तर गर्दी असतेच काही. चला आता आपण तिकडे जाऊ, इथून बाहेर निघू. तर कंटिन्यू करा व्हिडिओ. चला चला गाईज, आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करू. आता म्हणजे आपण आलोय खर्डीमध्ये आणि मस्तपैकी ज्यूस वगैरे पितोय, उसाचा रस पितोय, कारण की उपवास पण आहे आज. आणि चला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा. मस्तपैकी ज्यूस वगैरे पितोय आणि मग डायरेक्ट आता आम्ही घरी जाऊ. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा. आणि जेवढे पण आपला व्हिडिओ बघतात त्यांनी व्हिडिओला एक एक लाईक करा. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त उसाचा रस वगैरे पिलो, आता लय भारी वाटतंय. आता डायरेक्ट घरी जाऊ. तर सबस्क्राईब करून ठेवा नक्कीच, आपले अजून अजून नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. तर चला गाईज, बाय.